आपण बघत आहात D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा. सोनपेठ शहरातील व्यंकटेश्वरा फिलिंग सेंटर परिसरात बिबट्याच्या मादीने आपल्या बछड्यासह दर्शन दिल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. ही घटना बावीस मे रोजी रात्री घडली. व्यंकटेश्वरा फिलिंग सेंटरवर रात्रपाळीत काम करत असलेले शिवप्रसाद लोंढे यांना रात्री कुत्र्याच्या ओरडण्याचा आवाज ऐकू आला. कुत्र्याची हालचाल संशयास्पद वाटल्याने त्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी सीसीटीव्ही फुटेज तपासले असता रात्री दीड वाजेच्या सुमारास बिबट्याच्या मादीसदृश प्राणी आपल्या बछड्यासह परिसरात फिरताना दिसला. त्यांनी कुत्र्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केल्याचेही या फुटेजमध्ये स्पष्ट झाले. लोंढे यांनी ही माहिती पेट्रोल पंपाचे मालक सुमित पवार यांना दिली. पवार यांनी त्याची कल्पना तात्काळ पोलीस व वनविभागाला दिली. यानंतर सोनपेठ पोलीस ठाण्याचे निरीक्षक सूर्यमोहन बोलमवाड आणि वनरक्षक सुरेखा टोंपे यांनी घटनास्थळी भेट देऊन परिसराची पाहणी केली. गवळी पिंपरी शिवारात बिबट्याचे पायाचे ठसेही आढळले आहे. पोलीस निरीक्षक बोलमवाड यांनी नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. तर वनरक्षक सुरेखा टोंपे यांनी बिबट्याला पकडण्यासाठी कॅमेरा ट्रॅप व अन्य उपाययोजना वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येणार असल्याची माहिती दिली. यावेळी परमेश्वर कदम, सुधीर बिंदू, प्राध्यापक वसंत सातपुते, बाबासाहेब गर्जे, नामदेव जाधव यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी कल्याण वाघमारे, सोनपेठ.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.